नमस्ते, मी Rani Das Ranidas recipe channel ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मी हा हिरवा वाटाणा घेतला आहे आणि हा हिरवा वाटाणा अर्धा किलो घेतला आहे आणि आपल्याला बनवायचा आहे हिरव्या वाटाण्याचे पराठे, मटार पराठा. आता आपल्याला वाटाणा आहे ना तो चार ते पाच मिनिट आपण गरम पाण्यामध्ये टाकतोय, म्हणजे थोडंसं बॉईल करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट ठेवूया, झाकण घेऊ, ठेवून देऊ. तर दहा मिनिट झाले आहेत. आपण वाटाणा आहे ना तर आपण काढून घेऊया. आता गॅस बंद करते. आता वाटाणे आहेत ना आपण व्यवस्थित पाणी निथळून घ्यायचे आहे याचं. आता फ्रीजच्या थंड पाणी मी बर्फ टाकलेलं होतं, ह्या थंड पाण्यामध्ये आपल्याला हे वाटाणा टाकून घ्यायचा आहे. आता थंड पाण्यातून आपण वाटाणा आहे ना तो काढून घेऊया, पूर्ण पाणी निघून जायला हवं त्याचं. आता आपण भाजी तयार करून घेऊया पराठे बनवण्यासाठी. थोडंसं तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालं आहे. आपण टाकूया मध्ये जिरी, हिंग, हळद, थोडीशी बडीशोप, परतून घेऊ व्यवस्थित. लहान गॅस करते. आता टाकूया आपण हिरवी मिरची, व्यवस्थित परतून घेऊया. अद्रक आणि लसूण पेस्ट चांगलं व्यवस्थित परतू. आता व्यवस्थित परतून झालं आहे. आता आपण टाकूया हा आपला वाटाणा, परतूया व्यवस्थित. आता आपण टाकूया ह्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हे चाट मसाला, व्यवस्थित परतून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया, परतूया आता ह्याला व्यवस्थित.
आणि झाकून ठेवूया. आपली भाजी झाली का पाहूया. आपली भाजी झाली आहे तयार. आता काय करू आपण, गॅस बंद करते आणि थंड करायला ठेवायचं आहे आपल्याला. वाटाण्याची भाजी थंड झाली आहे. आता आपण मॅश करूया. जास्त पण असं हे नाही करायचं, रगडा एकदम असं बनवून नाही टाकायचं, थोडे थोडे वाटाणे पण ठेवायचे त्याच्यामध्ये. तुम्ही पीठ घेऊन आता पुरण कसं भरतो तसं आपल्याला हे भरून घ्यायचं आहे मटार भाजी. हे अशी भाजी घेऊया भरून. तुम्हाला जास्त किती भाजी भरून घ्यायची ती घ्या. ते लाटून घेऊया. आणि जास्त पातळ लाटायचं नाहीये, पातळ लाटाल ना तर वाटाण्याची भाजी बाहेर येण्याची शक्यता असते. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. मी ह्या साईजचा पराठा लाटला आहे कारण फुटून बाहेर येण्याची शक्यता असते भाजी. आता आपण भाजून घेऊया. आता आपण पलटून घेऊया. आता तुम्हाला तेल किंवा तूप काय लावायचे ते लावू शकते. मी तूप लावत आहे. पराठा पलटून घेतला. अजून इकडे पण तूप लावतीये. आपला पराठा भाजून झाला आहे. हा रेडी झाला आहे आपला मटार पराठा. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.